खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhundiraj Maharaj मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. 9890394214. प्रदूषण मुक्त दिवाळी, पुस्तक युक्त दिवाळीसाठी भिलवडीतील मावळे सरसावले; खाजगी मराठी प्राथमिक शाळेचा अनोखा उपक्रम. भिलवडी शिक्षण संस्थेच्या खाजगी मराठी प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी यंदाची दिवाळी प्रदूषण मुक्त आणि पुस्तकयुक्त करण्याचा अनोखा संकल्प केला आहे. विद्यार्थ्यांना कमीत कमी फटाके उडवून प्रदूषण कमी करण्याची आणि बचत केलेल्या पैशातून पुस्तके खरेदी करून वाचण्याची मुख्याध्यापक सुकुमार किनीकर यांनी प्रतिज्ञा दिली. ग्रंथालय विभाग प्रमुख संध्याराणी मोरे यांनी विद्यार्थ्यांना फटाक्यांच्या खर्चात बचत करून संस्कारक्षम पुस्तके खरेदी करावीत, सुट्टीमध्ये त्यांचे वाचन करून नोंदी ठेवाव्यात, तसेच ती पुस्तके शाळेच्या ग्रंथालयास भेट देऊन मुक्तद्वार वाचन विभाग सुरू करण्याचा मानस असल्याचे सांगितले. शाळेतील सर्व शिक्षकांनी सूचना फलक व सोशल मीडियाचा कल्पकतेने वापर करून हा उपक्रम पालक आणि समाजात पोहोचवला आहे. विद्यार्थ्यांनी पोस्ट कार्डच्या माध्यमातून पालक व मान्यवर व्यक्तींना दिवाळीच्या शुभेच्छा पाठवल्या. तसेच पणत्या, आकाशकंदील, शुभेच्छा कार्ड तयार करून त्यांचे प्रदर्शनही भरवलं. भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक महावीर वठारे यांनी शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. सहामाही परीक्षेच्या शेवटच्या दिवशी प्रदूषण मुक्तीसाठी एक पाऊल टाकणाऱ्या इयत्ता पहिली ते चौथीमधील विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे भिलवडी व परिसरातील पालक आणि नागरिकांकडून कौतुक होत आहे. संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे, उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे, विश्वस्त गिरीश चितळे, संचालक महावीर वठारे, सचिव मानसिंग हाके, विभाग प्रमुख प्राध्यापक मनीषा पाटील यांचे मार्गदर्शन शाळेला लाभत आहे. मुख्याध्यापक सुकुमार किनीकर, सहाय्यक शिक्षक संजय पाटील, प्रगती भोसले, विठ्ठल खुटान, शरद जाधव, प्रल्हाद पोवार, अर्चना येसुगडे, प्रियांका आंबोळे, सारिका कांबळे, अर्चना मोकाशी आदींसह शिक्षक, पालक प्रतिनिधींनी या उपक्रमाचं संयोजन केलं.
नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे, तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा.